नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Digital Education या यूट्यूब चॅनलमध्ये चालणाऱ्या आजच्या ऑनलाईन पाठामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, रत्नागिरी जिल्हा परिषदेमार्फत राबविण्यात येत असलेला उपक्रम इस्रो भारत व नासा अमेरिका संशोधन केंद्र विद्यार्थी भेट उपक्रम इयत्ता पाचवी ते सातवीकरिता होत आहे आणि या उपक्रमाच्या अंतर्गत जी निवड चाळणी परीक्षा होणार आहे, या निवड चाळणी परीक्षेतील घटकानुसार नमुना प्रश्नपेढी भाग अडतीस आणि यामध्ये आजच्या या भागामध्ये आपण द्राव्य, द्रावक व द्रावण या घटकावर आपण या ठिकाणी काही नमुना प्रश्नांचा या ठिकाणी सराव करणार आहोत. तर चला मग आता व्हिडिओला सुरुवात करूया आणि स्क्रीनवरचा हा पहिला प्रश्न असा आहे, दोन किंवा अधिक पदार्थांच्या समांगी मिश्रणाला काय म्हणतात? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे द्रावण. प्रश्न क्रमांक दोन, द्रावणात जो घटक सर्वाधिक प्रमाणात असतो त्याला काय म्हणतात? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे द्रावक. प्रश्न क्रमांक तीन, मिठाच्या द्रावणात मीठ हे काय आहे? तर मित्रांनो, मीठ हे द्राव्य आहे. प्रश्न क्रमांक चार, क्लोरीनयुक्त पाणी हे कोणत्या प्रकारचे द्रावण आहे? तर क्लोरीनयुक्त पाणी हे द्रवामध्ये वायू असं हे द्रावण आहे. प्रश्न क्रमांक पाच, विषमांगी मिश्रणाला टिंबटिंब म्हणतात. तर विषमांगी मिश्रणाला किलाल असं म्हणतात. प्रश्न क्रमांक सहावा, द्राव्य द्रावणात मिसळून द्रावण बनण्याची क्रिया म्हणजे टिंबटिंब होय. तर विरघळणे हे या प्रश्नाचं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक सात, पाण्याला वैश्विक द्रावक म्हणतात कारण? तर याचं कारण असं आहे की पाण्यामध्ये बहुतांश पदार्थ हे विरघळतात. प्रश्न क्रमांक आठ, सरबतामध्ये पाणी हे काय आहे? तर सरबतामध्ये पाणी हे द्रावक आहे. प्रश्न क्रमांक नऊ, साबणाच्या पाण्यात साबण हे काय आहे? तर साबण हे द्राव्य आहे. प्रश्न क्रमांक दहा, एच सी एलच्या द्रावणात एच सी एल हे काय आहे? म्हणजे हायड्रोक्लोरिक आम्लाचं जे द्रावण असेल त्यामध्ये हायड्रोक्लोरिक आम्ल हे काय आहे? तर ते द्राव्य आहे. प्रश्न क्रमांक अकरा, साखरेच्या द्रावणात पाणी हे काय आहे? तर साखरेच्या द्रावणात पाणी हे द्रावक आहे. प्रश्न क्रमांक बारा, तुरटी फिरवलेल्या पाण्यात तुरटी हे काय आहे? तर तुरटी हे द्राव्य आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण आजच्या या व्हिडिओमध्ये द्राव्य, द्रावक आणि द्रावण या घटकावर काही नमुना दाखल प्रश्न या ठिकाणी पाहिलेले आहेत. तर अशाच प्रकारचे आणखी काही प्रश्न आपण काही संदर्भ साहित्याच्या मदतीतून शोधायचे आहेत आणि परीक्षेची तयारी या घटकाची करायची आहेत. आपणाला परीक्षेसाठी हार्दिक शुभेच्छा आणि या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.